मम्मा ना का नाही येऊन
काकांना घेऊन काय करायचं ते आता सोडून जावा खाली तिथे फळीपाशी.
किती वाजले बघ. माय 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 माय.
ये बाईचू,
हे देऊन येते मी.
खाली देऊन ये मामीला,
हं. मी देऊन येते वय, देऊन येते वय.
खाली मामीला देऊन या, मामीला देऊन या, मामीला पटकन.
तू चप्पल वय, मी देऊन येते. हा
तू चप्पल लाव तोपर्यंत. ये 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 पटकन ये
नाही नाही तशी करत नाही.
ये ये ये.
तू घे. हा तिला काय बी टाकल्यावर जरा यादीने घ्यायचा.
हा बाय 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 कर पटकन, बाय बाय कर, बाय बाय.
Bye bye bye
दादा तू कर बाय बाय. दादा तर रुसला बाबा.
bye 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 bye. चला मावशी. कोणतं तुम्हाला काय तुम्ही आम्ही जाते म्हणून.
हॅलो हाय गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. हे पहा, मी सर्व घर वगैरे आवरले, पुसून घेतले. परत स्वामीने आणि चिवडी कसं केलंय हे बघा. सकाळ सकाळी आज एकादशी आहे म्हणून घर वगैरे पुसून घेतलं होतं. ही स्वामींची आणि चिऊची करामत आहे सगळं. हे बघा, आतमध्ये पण पसारा केलाय सगळा, सगळं घर पिच किचन वगैरे सर्व आवरलं होतं मी सकाळ सकाळी आज. चिऊचं खाऊ बनलेलं आहे, त्यांना खाऊ घालते, मग नंतर त्यांना पण आंघोळ्या घालते आणि मी पण आंघोळ्या करते. नखरे बघा त्याचे, नखरे बघा, आरशामध्ये जाऊन किती नकला करतोय. आले चिऊ, थांब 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 आले. बाहेरचं वातावरण बघू शकतात तुम्ही कसं आहे. आणि याला जास्वंदाची फुलं आली होती, शिवने एक स्वामीने एक तोडून घेतलेला आहे. आता झाल्या आंघोळ्या वगैरे आमच्या सगळ्या तिघांच्या. तरी टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजले बघा, साडे अकरा वाजलेत बरोबर. आत्ता आंघोळ्या पांघोळ्या झाल्यात आमच्या. धुणं भांडे आंघोळ्या मुलांचा खाऊ वगैरे सर्व झालेलं आहे. हे बघा, मी आतमध्ये धुणं भांडे करूच तर का स्वामींनी काय उद्योग केलाय, अंथरुणांच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या होत्या, त्यांनी सगळं पसरवून टाकलेलं आहे. आणि आता ही चिऊ आईची साडी, आईची साडी पण ठेवलेली होती घडी करून, ती काढतीये आणि कशी पसरवतीये बघा. हे बघा, घरात सगळा पसारा केलेला आहे. स्वामीला थोडीशी सर्दी लागली म्हणून टोपी घातलेली आहे. चिऊला नाही आहे, चिऊ एवढी जरा स्ट्रॉंग आहे, पण स्वामी खूप नाजूक आहे, दिसतो तसा नाही आहे तो. वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे, छानपैकी मस्त एकदम सुंदर सुंदर वातावरण झालेलं आहे. कपडे धुतलेत मी. वातावरण एकदम खरंच छान सांगते, खूप छान झालेलं आहे. बॅक कॅमेराने दाखवत आहे तुम्हाला, पाहू शकतात ढगाळ वातावरण झालेलं आहे छान मस्त.
हाय कर, हाय. श्री स्वामी समर्थ कर, श्री स्वामी समर्थ. हा पदे मामा मावशांना नीट. हम्म. आधी हाय कर, हाय कर, हाय कर, हाय म्हण, हाय. श्री स्वामी समर्थ कर दोन्ही हात जोडून. हा थांबते. श्री स्वामी दोन्ही हात जोडून नाही करत का? श्री स्वामी समर्थ कर दोन्ही हात जोडून. हम्म. तुमच्याशी थोडं बोलायचं होतं आज. गुरुवारची पूजा मिस झाल्यापासून नाही का मला करमत नाही असं, म्हणजे काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. पण अजून बारा दिवस झाले नाहीत पूर्ण, म्हणून आपण पूजा वगैरे केली नाही. बारा दिवस झाल्यानंतर मग आपण गुरु पूजापाठ नेहमी करणार आहोत, मग पूजापाठचे व्हिडिओ वगैरे येतील. पण आता बारा दिवस झाले नाही आहेत ते मेलेल्या व्यक्तीला, म्हणून पूजापाठचे वगैरे व्हिडिओ टाकत नाही आहेत. हा बघा स्वामी दादा चिऊ केस विसरणार आहे म्हणती, मला दे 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 म्हणत रडत होती. मला पण करमत नाही पूजापाठ नसल्याशिवाय. घरात असं नाही का वेगळंच काहीतरी वाटतं. दिवा वगैरे असलं की देवापुढे शांत वाटतं, पॉझिटिव्ह वाटतं वातावरण. आणि दिवा वगैरे नाही आहे देवापुढे, पूजा नाही आहे, पाठ नाही आहे, तर त्यामुळे नाही का चांगलं वाटत नाही आहे. पाठ खाजवतो बाबू दादा, मम्मीची पाठ खाजवतो, मम्मीची पाठ खाजवतो. कशी खाजवतात? खाजून दाखव बरं मावशांना. आ तशी खाजवतात, तशी खाजवतात. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं म्हणजे सोनं ग, माझे बाबा ग, माझा स्वामी तर स्वामीच आहे. स्वामी. आम्ही सगळे झोपेतून उठले होतो, म्हणजे दुपारचं थोडंसं झोपलो होतो एक दीड तास, नंतर उठलो होतो. मुलांना मी डाळ भात बनवला नव्हता आज, त्याच्यामुळं म्हणलं नाही का थोडंसं खिचडी बनवावी साबुदाण्याची, ते पण खातील. त्याच्यासाठी मी मिरच्या आधी तळून घेतलेल्या आहेत, कारण की नंतर मिरची टाकून वरून आधी मुलांना सप्पक खिचडी काढावी आणि मग नंतर मिरची वरून टाका, मिरचीची पेस्ट, म्हणून आधीच मिरच्या भाजून घेतलेल्या होत्या. त्यात झालं काय की शिवांशला ठसका लागला. शिवांशला लई वेळ हिरव्या मिरचीचा ठसका लागला आणि हिरवी मिरची उडून पण गेली. नशीब चिऊ खाली नव्हती माझ्यासोबत तिथे किचनमध्ये. भीती वाटली मला ना एकदम एका क्षणासाठी नाही का असं की मिरची उडून चटकन तिला बसली असती तर असं वाटलं. ती आतमध्ये नव्हती ती त्यावेळेस, ती बाहेरच होती. नाहीतर एरवी मी तिला स्वयंपाक करताना आतमध्ये घेते आणि शिवांशला म्हणजे स्वामीला बाहेर ठेवते.
इथं बटाटा घालून घेतलेला आहे. आज गुरुवारचा उपवास होता म्हणून नाही का हे व खिचडी, साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. गुरुवारचा उपवास पण आहे आणि एकादशी पण आहे आज, निर्जला एकादशी. पण माझी नव्हती निर्जला एकादशी, कारण की मी एकादशी करत नाही अजून. बघू आता नंतर करणार आहे, दिवाळीपासून चालू करेन मी, कार्तिक एकादशीपासून मोठ्या एकादशी. आज दोन्ही पण होतं, पण माझं गुरुवारचा उपवास होता त्याच्यामुळं मग आज साबुदाण्याची खिचडीच बनवली. पापड पण तळले होते, म्हणजे बारा अकरा बारा वाजता थोडेसे उपवासाचे पापड, दोन तीन पापड आणि दोन चार चकल्या तळल्या होत्या उपवासाच्या, तेच खाल्लं होतं तिघांनी पण. मग ते झोपले होते, मग त्यांच्यासोबत मी पण झोपून गेले. मी झोप नाही झोपले तर मग ते पण झोपत नाहीत, त्याच्यामुळं मग त्यांच्यासोबत मला झोपावं लागतं. आणि झोपेतनं उठल्यावर मग खूप भूक लागली होती, त्याच्या आधीच मी शाबू भिजत घातला होता. एक दहा पंधरा मिनटं मी जास्त शाबूमध्ये पाणी ठेवते, दहा पंधरा मिनटानंतर पूर्ण पाणी काढून टाकते, मग नंतर झाकून ठेवते तसंच. तर खूप छान शाबू भिजला जातो अशा पद्धतीने. हे पहा, फक्त आधी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे, वाफवून घेणार आहे थोडंसं. मुलांना काढ मुलांना काढलं ते मिठाचं, पण मीठ मुलांना ना सवय नाही ना अजून साबुदाण्याची खिचडीची, त्यामुळे मग त्यांनी खाल्लंच नाही. स्वामीने तर अजिबात बोटसुद्धा लावला नाही. चिवने थोडंफार एक दोन चमचे तरी खाल्ले, पण स्वामीने अजिबात थोडासुद्धा बोट लावलेला नाही आहे. त्याला काय वाटलं काय माहिती, तो तोंडात घालायचं परत काढायचं, ते तोंडात घालायचं परत काढायचं, त्याच्यामुळं मग त्याला मी चारलं पण नाही आणि त्याने खाल्लं पण नाही. चिवने एक दोन चमचे खाल्ला चाकत माकत, त्यांना सवय नाही ना अजून, एक चारलं नाही आहे मी त्यांना साबुदाण्याची खिचडी. आणि साबुदाणा पचायला पण चांगला नसतो व्यवस्थित, म्हणून मी चारलंच नव्हतं इतका दिवस, पण आज थोडंसं हे केलेलं आहे. इथे पहा सर्व घालून घेतलेलं आहे, थोडंसं काढलेलं आहे मिठातलं. मग नंतर त्याच्यामध्ये थोडंसं हिरवी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. ज्या आधी चार मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. मग फिरवणार आहे, मग बंद करून ठेवला आहे गॅस. हे पहा प्लेटामध्ये काढून घेतलेलं आहे थोडंसं स्वामीसाठी आणि चिवसाठी, पण त्यांनी खाल्लं नाही. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.